नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन जाहिरातसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती यांची भरती प्रक्रियेची जी जाहिरात आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. दोन हजार चोवीससाठीची भरती प्रक्रिया असणार आहे. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला अपडेटेड व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध होत आहे वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी. अर्ज करायची शेवटची तारीख असणार आहे दोन चार दोन हजार चोवीस, म्हणजे दोन एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. तर आणि जी जाहिरात आहे तर ती ऑफिशियल वेबसाईटवर प्रसिद्ध होईल वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी. त्यानंतर तुम्ही बघू शकता ऑनलाईन परीक्षेचा दिनांक जो आहे बाजार समितीच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. ऑनलाईन परीक्षेचे प्रवेशपत्र जे आहे तर ते पण बाजार समितीचे संकेतस्थळावर प्रसिद्ध होतील. त्याच्यानंतर कागदपत्र पडताळणी व मुलाखत दिनांक जे आहे ऑनलाईन परीक्षा झा निकालानंतर बाजार समितीच्या संकेतस्थळावर अलाहिदा प्रसिद्ध करण्यात येईल. अशा प्रकारचे हे संपूर्ण डिटेल याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये बा कृ कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती कल्याणच्या आस्थापनेवरील व आधिपत्याखाली असलेल्या बारा विविध पदांची सदोतीस रिक्त पदे सरळ सेवा पद्धतीने भरावायची आहेत. याकरता पात्र उमेदवाराकडून विविध नमुन्यात केवळ ऑनलाईन पद्धतीने बाजार समितीच्या संकेतस्थळावर अर्ज मागवण्यात येत आहेत. तर त्याच्या संदर्भातला हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले. मग याच्यामध्ये कुठले कुठले पदे आहेत? उपअभियंताचं एक पद आहे, शाखा अभियंतासाठीचं एक पद आहे, कनिष्ठ अभियंताचं एक पद असणार आहे, तर निरीक्षक या पदासाठीची एक जागा, एकूण जे आहे तर चार पदे आहेत गटमध्ये. त्यानंतर गट ब मध्ये आहे तर सुपरवायझरची एक, वरिष्ठ लिपिकची एक जागा आहे, तर कनिष्ठ लिपिकच्या सहा जागा आहेत, वाहन चालकच्या पाच जागा आहेत. त्यानंतर एकूण पदे जे आहेत गट बचे तेरा आहेत आणि गट क मध्ये शिपाईच्या आठ जागा आहेत, वॉचमॅनच्या सात, सप साफसफाई कर्मचारीचे चार जागा आहेत आणि माळीसाठीची एक जागा, असे एकूण वीस पदे आहेत. आणि गट क मध्ये हे एकूण वीस पदे आहेत. टोटल जाहिरात जी आहे अ ब क या पदासाठीची सदोतीस पदासाठीची भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे तर ती वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध होणार आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, अनुभव, वयोमर्यादा, परीक्षा विधीन कालावधी, वेतन, समांतर आरक्षण, निवड पद्धती, अटी व शर्ती, ऑनलाईन अर्ज भरण्याची पद्धत व परीक्षा शुल्क इत्यादी बाबतची सविस्तर माहिती बाजार समितीच्या दिलेली जी वेबसाईट आहे Kalyan A P M C dot com या संकेतस्थळावर पाहता येईल. तर वीस मार्च दोन हजार चोवीस ते दोन एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत पाहावयास उपलब्ध होणार आहे. याची सर्वांनी नोंद घ्यायची. जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्यासाठी हे संपूर्ण मी तिथं सांगत आहे. ऑनलाईन परीक्षा शुल्क संकेतस्थळावर अद्ययावत केल्याशिवाय व पूर्ण फॉर्म भरल्याशिवाय रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण होणार नाही, याचीही सर्वांनी नोंद घ्यायची आहे.
उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज भरताना त्यांनी शैक्षणिक पात्रता, स्वतःचा मेल I D, mobile क्रमांक व आधार कार्ड क्रमांक अचूक भरणे आवश्यक असणार आहे. उमेदवारांनी पदासाठी आवश्यक पात्रता धारक करण्याची खात्री करूनच अर्ज भरायचे आहे. तर प्रस्तुत पदाकरता केवळ उक्त संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरून विहित परीक्षा शुल्क भरलेले अर्ज ग्राह्य धरण्यात येतील, याचीही सर्वांनी नोंद घ्यायची आहे. तर हे होतं पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी आलेलं हे जे कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती संदर्भातलं अपडेट होतं, तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले होते. सविस्तर जाहिरातीचा व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मी तुम्हाला सविस्तर जाहिरातीचा व्हिडिओ, शैक्षणिक पात्रता, त्याच्यामध्ये लागणाऱ्या अनुभवाची अट, वयोमर्यादा, त्यानंतर वेतन श्रेणी, निवड पद्धती या संपूर्ण डिटेल व्हिडिओ मी घेऊन येईल. तो पाहण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ मी घेऊन येत असते, त्यासाठी आपल्या व्हिडिओची लिंक जी आहे ती जास्तीत जास्त उमेदवारापर्यंत शेअर करा. धन्यवाद.